डोंबिवलीमधल्या आगडोंबाची. डोंबिवलीमधील एम I D C दोन मध्ये भीषण स्फोट झाला. दोन जणांचा या स्फोटात मृत्यू झालाय. पस्तीस ते चाळीस जण जखमी झालेत. या स्फोटामुळे डोंबिवली हादरली आहे. हा स्फोट नेमका कशामुळे झाला याचं कारण मात्र अद्यापही कळू शकलेलं नाही. स्फोटानंतर एम I D C दोन या परिसरामध्ये धुराचे प्रचंड मोठे लोट उठलेत. एका कंपनीमधल्या स्फोटामुळे शेजारील दोन कंपन्यांना भीषण आग लागलेली आहे. गेल्या अडीच तासांपासून ही आग धुमसते आहे. अग्निशमन दलासह एस डी आर एफ आणि टी डी आर एफ ची टीम आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताय. या स्फोटात दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. पस्तीस ते चाळीस जण जखमी असल्याचं कळतंय. आतापर्यंत आठ जणांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान दोन हजार सोळा मध्ये सुद्धा Dombivli M I D C मध्ये असाच एक भीषण स्फोट झाला होता. त्यात बारा जणांचा बळी गेला होता. आता आठ वर्षांनंतर पुन्हा एकदा डोंबिवली हादरली आहे. Saam टीव्हीच्या आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहू शकतोय. Dombivli M I D C मधील कंपनीत भीषण स्फोट झाला. यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला असल्याचं वृत्त आहे. सध्या आठ जणांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र पस्तीस ते चाळीस जण जखमी असल्याचं कळतंय.